सुटला सुटला गट क्रमांक 11 सुटला आणि 11 मध्ये एक गाडी सुपर डुपर फास्ट बाहेर गेली. चार गाड्या आणि चार जणात सुंदर अशी लढत चालू आहे. पड्याल सुंदर अशी गाडी पते रैना आणि सावकारची सुंदर अशी गाडी पते. पड्याल निमगावकरांची आणबान, सावकार आणि रैनाचं निर्वाद वर्चस्व.
गड क्रमांक 11चा निकाल. हा पंच. गड क्रमांक 11चा निकाल आहे. तास क्रमांक 5 मधून धावली गाडी विजय सदाशिव शिंदे स्वर्गीय पांडुरंग या गाडीचा प्रथम क्रमांकाला. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या भैया ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे.
सुंदर अशी गाडी पळाली. भारत वळकुंदे निमगाव नगराध्यक्ष आकाश काका सिद्ध, नगराध्यक्ष सचिन.